ह्या बैलात त्यात लय बदल.
मग आता कसं आहे, गुराच्या क्वालिटीवर फरक असणार.
हा, गुराज तसं म्हणा, गुराय म्हणा तर ही बी गाई कच्ची नाही हो.
तसं नाही पण
फक्त ही जे ह्या ज्या रक्ताचा गुणधर्म वेगळा आणि तिच्या रक्ताचा गुणधर्म ह्यात बदल झाला.
असं कसं काय म्हणजे आपण तिघं जण आहे आता, जीव एकच आहे आपला, रूप एकच आहे, पण रक्तात फरक नाही आपल्या जैसे असा आहे ना फरक.
तीच बदल झाला ना, बाकी काय नाही.
या.
जे पाहिजे ते झाले ना मामा?
अहो, सांगतोय नाद तुमचा आता पुरा झाला.
सर.
तुम्ही काय जर म्हणला ना, मी सांगतोय. आजपर्यंत वासरं तुमची सर्व गया खोंड घेता ऐकता, पण आता हे वासरं एवढं नाद तुमचा पूर्ण करतो.
पण कष्ट जे आहे ते करावं लागणार.
ती कष्ट आता ती तुमच्या हातात. आता गायने दिलंय, नशिबान भगवंतान दिले, आता इथनं पुढचं ती तुमचं आहे.
होय.
तुमचं आहे.
हा, सर्व आता गायने बी सहकार्य केलं आणि परमेश्वरान बी केलं. आता तयार करायचं आता तुमच्या हातात आहे.
बाकी जबाबदारी आपली.
हा, आता इथनं पुढची तुमची जबाबदारी आहे. बैल कसा घडवायचा, कसा घडवायचा आणि कसा नाही आता तुमच्या हातात
मग आता फिरायचं का घरात बसायचं देवान सांगितलं.
ते तुम्ही ठरवायचं आता.
आहे. हा.
वाटलंच मामा होईल वासरू.
पहिलं 4 महिनं 3 महिने खरं बैलाचं म्हणजे जे जे कसा तयार करायचे 3 महिने तुमच्या हातात आहे. परत काय अडचण नाही.
परत
त्याला काय डोळ्यात तेल घालणार प्रथा ते कर्मान झालं तर काय करायचं असं नाही.
नाही, ते होऊ द्या, ती काय क्लिअर होते, त्याचं काय अडचण येत नाही.
काय ती काय हानरकरची कारपणा करत नाही, इंजेक्शन आहे, औषध आहे, सगळं आहे.
हा हा, ती काय नाही, ती नाही, पण इथनं पुढचं जे बैलाचं नियोजन आहे.
10-12 नमुन्याचं औषध आहे त्याला.
हा,
विषय औषधाचा बोलत नाही, ते पुढचं भविष्य घडवायचं.
नाही नाही, इथनं पुढचा बैल कसा तयार करायचा हे नीट होतं, हे काय नाही ह्याचा विषय नाही, पण इथनं पुढं बैल आपल्याला कसा तयार करायचा, 1 नंबर मध्ये आहे ते आता पुढं 1 मध्येच पाठवायचा का 2 मध्ये घ्यायचा, 3 महिने आता ही तुमच्या हातात आहे सर्वांची.
4 महिने फक्त
हा, 3 महिने, 4 बी नाही, 3 महिने सुरुवातीचं बैल तयार करायचं.
सुरुवातीचं. 3 महिने गायला गाईचं दूध फुल. आता दूध आहे ना गायला बरं?
गाईला दूध हो, दुधाचं काय, गाईला दूध बी आहे आणि आपल्या हातात आहे, गाई बी सांभाळायचं सर्व, काय अडचण नाही.
दूध आहे हो, दुधाचं नाही नाही, गाईला दूध आहे. कसं आहे माहिती आहे का, गाईला आणि नॅट दिलं नाही लांडगे म्हणून काय दिलं नाही.
गोऱ्यात वगैरे जरा काय जरा जरा टाकाय जरा इथे
आणखी राहू द्या, आठवडाभर देऊ नका.
हा, कवळं दूध आहे गाय, त्याला सरत नाही म्हणून नॅट दिलं नाही.
हा, 8-10 दिवस देऊच नका. 8-10 दिवस आणि काही जे अपघात झाला तर होऊ द्या,
हे बघ
हां.
पण तिथनं क्षय गप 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 गप.
बरं.
आता तुम्हाला खरं सांगू का? हा,
हां.
नमस्कार मंडले साहेब, बोला की.
आता तुम्ही रागाव जावा माझ्या आयला लांडगे अण्णा आला आणि माझे नाव ठेवून गेला आणि असं म्हणलं नाही म्हणलं तर चालतंय,
हे ना नाही, तसं काय नाही,
नमस्कार, इकडं खाली बोला की.
मला समोर बोलणारी पाहिजे. आतापर्यंत मामा तुम्हाला
इथं खाली तांडूरला आहे हो.
50% लोक म्हणण्यापेक्षा 40% चांगलं म्हणत होते, 60% काय कळत नाही म्हणते.
काय जरा आलो.
वाईट आहे म्हणतो.
नाही नाही, कळतच नाही म्हणते, वाईट म्हणत नाही, कळत नाही म्हणते. तुम्हाला तुम्ही रागाला जावा, काय चालतंय माझ्यावर.
तिथं तुम्ही होय.
हे तुम्ही तुमच्यावर
पण आता ही वासरू एवढं तयार केलं का नाही, सर्वीकडे नाव जी आता गेलेले 40% नाव आहे ती आता ह्यात इथनं पुढं.
मंडले साहेबांनी मोबाईलवर कसं मंडले साहेबाचा इथं
काळ्या दगडावरची.
हा, ही आता नाव तुमचं जे आहे ना, ह्या वासरात तुमचं नाव म्हणजे
एकच आहे हो फोटो तिथं लावाय कारभारला.
मामा विचार करा, तुम्ही आता हे वाक्य बोलला का नाही, 40% चांगलं म्हणते ते 60% नाव ठेवते.
100% चांगलं. हा, 60% बाद. होय
हे आपण फिरून सुद्धा लोक उलटी बोलत होती.
बोलते, होय, मग बोलते ती म्हणून त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही.
हम्म.
हा, देवान दोन कान दिलेत.
बरोबर.
ह्या कानानं ऐकायचं, ह्या कानात चांगलं असलं ठेवायचं, ह्या कानात सोडून द्यायचं आणि आपल्या पद्धतीने कसं आपण प्रगती करायची, कसं तयार करायची बघायचं.
आपण घरोघरी जाऊन सुद्धा लोक नाव ठेवत होते 60%.
होय. नाव ठेवले होय.
हा, मग आता काय करायचं?
हो.
आपण घरी जायचं बंद करायचं.
हा,
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हां, घरी जाऊन काय केलं आपण?
होय. काय केलं?
त्याचं उजवडावं.
हा, त्याला चांगलं ज्ञान दिलं, चांगलं सांगितलं, पण त्याला वाईट वाटते.
बरोबर.
हा, त्याला वाईट वाटते.
मग आता उजवडावं दिलंय हे आपल्याला ओळखू आलं पाहिजे.
हा, आपलं आपण स्वतः. फक्त तुमचा ती बैल ह्याच्याकडे सावकरला दिलेला ती मोठा एक खोंड मेलेला
कोंबडवाडीचं बुवा कोळकर आबा बुवा.
बुवाचा. हा हा, तेवढ्या त्या वासराचं तेवढं तुमचं नाव आहे.
हां हां हां,
त्याच्यानंतर भारत मामापाशी त्यांना बैल घ्यायला जायला लागले.
तुम्हाला माहित नव्हतं उत्तमा चव्हाण ह्यांना
खरंय
हा,
बैल चांगलं.
खरंय
नाही खरं सांगतो मी, मागं कुणालाच बोलत नाही. आला त्या दिवशी त्या दुधाळाला समोर म्हणलो, दुधाळाला त्याला राग येऊ द्यावा आला तर मी समोर गेल्यावर मला म्हणला असं हे का म्हणलं, दुधाळ मम्मा तुम्ही काय जर म्हणला तुम्ही राव हे आज रेकॉर्ड तयार करा, काय जर म्हणला मी क्लिअर क्लिअर त्यांना म्हणलं ते बैलाच्या खाणीत चालू होतं.
खरंय खरं. हां हां. हं, हं. <laughs> नाही, तुम्ही बोला, ओरिजिनल बोलताय. हां
मी म्हणलं ती कोंडीची खाण आता माझ्या घरी आहे म्हणून मी काय त्याचा मोठी पण सांगितलं, मला ती पटलंच नाही म्हणलं.
हां हां. खरं खरं आहे. हां,
कारण का आपल्याला शेतकऱ्याला कुठला बैल लागतो कुठला नाही. आता ही एक काम मी एक सोन्या घेऊन इकला आणि लोकांनी मला काय उठलं आल्या लांडग्यांना बैल दिला, बैल घेतलेला बैल दिला, त्याला आयुष्यात बैल तिकुंडीला मिळत नाही, त्यामुळे मी बैल ठेवला आहे.
बरोबर. हां हां हां.
आता माझ्या घरीच बैल आहे, पण ती दुसरा बैल काळा बैल बंड्या तिन्ही माझीच आहे ती
बरोबर बरोबर. म्हणजे दिला, घेतलाच घेतला आणि दिला आणि ठेवला नाही हे पण.
दिला ठेवला नाही म्हणून त्याकरता मी बैल ठेवला नाही असं नाही.
हां हां. हं.
ती म्हणली तिकुंडीच्या खाण्यानं आज तिकुंडीवाल्यानं लोकांचं किती जणांचं 10% लोकांचं भलं केलंय, पण बऱ्याचशा लोकांचं बैल 4-4 2-2 लाखांना वासरी घेऊन इकली किती लाखाला,
मामा एक घर सोडल्यावर कळणार आहे.
हा किती लाखाला इकली ही अभ्यास बऱ्याच.
काय घर सोडल्यावर स्वतः जाऊन बघितल्यावर कळणार आहे का जागेवर बसून मोबाईल बघून कळणार आहे?
हा नाही शिरसानाला सुद्धा परवा घेऊन जाऊन म्हणलं अण्णा काय जर म्हणला दोन्ही बैल हे तिकुंडीचं नाव झालं महाराष्ट्र जगात झालं, पण त्या जगाच्या मानानं आता तुम्ही मागे सरला म्हणून एक पाऊल.
चहा घेतला बालाजी. हां हां. तोंडावर बोलला.
होय पाऊल मला काय हे जुळलं नाही, तुमची बैल बैल मला काय पटलं म्हणलं बैल नाही कुठं काय घ्यायचा घ्यायचा नाही तसं नाही म्हणलं.
हां हां. हं,
बैलाच्या मालकांना आज नाव गाजलेलं एकदा पुढे गेलेलं मंत्री होऊन परत खासदारला आणि आमदारला यायचं नाही म्हणलं.
हं.
थोडं लेट घ्यायचं पण एक नंबर घ्यायचं.
हे जरा शांत डोकं ठेवून विचार करावा लागतो.
एकच नंबर. आणि तिकुंडी लाईनचा त्यांना दुधाळाला मी काय सांगितलं, तिकुंडीचा बैल कुणी बी असू द्या, बैल कपाळावर ह्याच्यावर ओळखू येतो.
हं.
तिकुंडी लाईनचा बैल कानाचा नाही, कपाळाची आहे ना तिकुंडी बैलाची शिंगाची चाल,
कानावर लगे ओळखत कान.
हां.
कुठल्याही बैलाची महागाई सर्वांनी शिंग वडले तीच, बिगर वडणारा बैल तिकुंडीचा नाहीच, आणि जे वडणार आहे ती चुकली ती सर्व आपोआप त्या बैलाची शिंग येतील.
कपाळ पालतच येते त्याचं.
म्हणजे काय तर आपल्या मनासारखं करायला जाऊन घोड्याचं गाडाव करून बसते.
मी स्वतः केले, दुसऱ्याच म्हणाय काय.
<laughs> हा, असं मान्य करणार पण बालाजी पाहिजे रे.
होय. स्वतः मी केले तर. आणि ते जर मी बैला शिंगच वडलं नसतं, त्याला आज माझा नाद महाराष्ट्रात कुणी केला नसता.
असा तगा राहिला असता.
हा, असाच राहिला असता आणि तिकून राजापेक्षा नाव माझं मोठं झालं.
मामा, मी बोललो होतो का वडू नका?
तुम्ही म्हणला होता की होय.
काय म्हणलो?
बोलला होता, पण ते आता गुरु लय झाले हो, कुणाचं ऐकायचं काय? ही लय जण यायची, हे बैल बघायची नाही, थोडं दोन बोट आत घ्या म्हणायचे.
शरीराला मी काय म्हणलो होतो बालाजी?
लय झाल्यावर असं. कोणाचं ऐकत कोणाचं.
मी मामाला काय म्हणलो माहिती आहे का? मागच्या बंदुऱ्याला फाटपणा शोभतो.
शोभतोय, हा, ही बरोबर आहे.
मागच्या बंदुऱ्याला फाटपण हे आमच्या वडिलांनी शिकलेलं. काय माग बैल दांडगा इमारतीसारखा होत आला की फाट.
आता नाही, मग ती कोसा ठेवला आणि बी लोक वैताग दिले, वड शिंग म्हणलं काय बैल नाही आव तर चाल, मला शेती लय आहे म्हणलं. जर फेल गेला तर अवताल नांगराला हाणतो म्हणलं.
त्याला हाणतो.
शिंग वडायची भानगड काय बोल नका म्हणलं, दुसरं काय सांगा म्हणलं, तेवढं मला सांगू नका म्हणलं. मला काय ऐकायचं बी नाही म्हणलं, ती वडायची बी नाही.
म्हणजे तीच गुरु आलत म्हणा शिंगवाडा म्हणून सांगा.
शिंग वडायला, हा, पण नाव सुद्धा काढ नका म्हणलं.
हा.
हे.
मग आता
नैसर्गिक, ती नैसर्गिक स्वतः.
त्या गोष्टीला किती काळ झाला शिंग वडताना?
शिंग वडताना मला वाटतं तिसरं वर्ष असेल किंवा दुसरं.
तिसऱ्या वर्षानंतर अनुभव आला.
अक्कल आली इकत.
इकत.
इकत आली.
इकत.
घोड्याचं गाडाव केलं.
आणि मामा, हे आपला चॅनल लोकांना इकत देतोय का फुकट देतोय?
फुकट आहे म्हणून ते चीज कळत नाही लोकांना. काय तुमचं चीज कळालं नाही तुम्हाला खरं सांगू.
इकत असल्याशिवाय चीज कळत
नाही नाही, आज ही जर का नाही चॅनलला फी जर असती एक 4000 5000 अरे किंमत कळाली असती ना, नाही, किमतीपेक्षा लोकांचा नंबर लागला असता आणि राजमळगे याला खरंच खासच माणूस म्हणले असते.
मग किंमत कळली. अहो, एवढं 4000 रुपये घातले मग.
जेवढं स्वस्त असेल एवढं फुकट आहे माणसाला कुणाला आणि कुणाला कळालं नाही चीज. बघा तुम्ही, एखाद्या गावातला बैल एक नंबर असू द्या, आवताचा बैल एक नंबर असू द्या, पण ती बाहेरला 3000 रुपयाचाच बैल द्यावा लागतो. साधा किती असू नसतं, ते तीन मंडळ तिकडेच पळते. पण त्याची जात, ती बैल कसा क्वालिटीचा आहे, आपली गाई कुठल्या क्वालिटी आहे, ही लोकांना बरेचसे आणि अभ्यास कमीच आहे.
तेवढं खरं.
आणि चॅनल सुद्धा तुमचा चॅनलची महाग कशामुळे आहे, हे तुमच्या चॅनल तुम्ही फुकट जाऊन सेवा करताय, तुम्ही गोसेवा करताय, पण त्यांना काय वाटतं ही आमची जनसेवा करायला लागली, पण त्यांच्या डोक्यात नाही ना ही
नाही, हे ते त्यांच्या डोक्यात त्यांचं नाव आहे फक्त.
त्यांचं नाव आहे, पण ही गोसेवासाठी ही जनावरांची सेवा करायला फिरते ही त्यांच्या डोक्यात नाही. त्यांना ही खिलार वाढवायचं ही त्यांच्या डोक्यात नाही कोणाच्या आतापर्यंत.
बरोबर ना?
हा हा नाही. ती जर ज्याच्या डोक्यात असेल तर त्या माणसाने ही विशेष घेतला नसता.
खरं आहे, खरं.
हा, कधीच घेतला नसता. बघा तुम्ही आता ही एवढं वाजता सोनं आहे, आता हे सोनं कुठं कपाटात ठेवायचं का लोकांनी आपलं उकंड्रात टाकायचं, तेच कळून जायचं.
उकंड्रात <laughs>
नाही नाही, बघा तुम्ही आला साधी तुम्ही एक सोन्याची अंगठी घेऊन एक थोडे दिवस का नाही बाहेर कुठं तर ठेवायची आणि परत एक 10 मिनिटं असे रोडवर टाकायची किंवा कुठं तर दारात टाकायची, साईडला उभा राहायची, तेच कळून जाते नाही बघा.
कळत त्या फक्त ते टाकणाऱ्याला माहिती आहे की हे सोनं आहे.
बरोबर.
पण ती ठेसकळून ती काय म्हणते, हे पितळ तांबा आहे म्हणून ठेसकळून जाते. आणि ती सोनं ज्यावेळेस त्या दुकानात काचेत असते, एक रुपया कमी करत नाही. घडणावळ एवढं आहे म्हणून लगेच सांगते ते.
हॅलो.
आज दर जर समजा 72,000 रेट असेल तर घडणावळ 500 रुपये लावते ती.
नाही नाही,
आणि तेवढा शेतकरी देतोय, सर्व्हिसवाला देतोय, सर्वजण त्याला देते तीस. ते बऱ्याचशा लोकांना कळालं सोनं आहे ते.
तेवढं आहे.
तर आता हे खरोखरच सोनंच आहे.
बरं वाटलं का आल्यावर?
बरं वाटलं नाही. आज सांगतो, आजपर्यंत तुमच्या घरी येतोय, पण आज म्हणजे वासरू डोक्यात म्हणजे एक नंबर डोक्यात बसलं. खासच पिल्लो एक नंबर.
चिखलात पडते ते, जांभळं बघ चांगली.
म्हणजे सकाळ नाही, फोन चालू आहे, फोन बरोबर बोलायला गेलाय सकाळ सकाळी त्यासाठी या म्हणलो.
पावसात भिजत आलेले.
हां.
काय नाही, मस्त सकाळपासून दोन एक न्याय दोन न्याय करून आलो, पण मूडमध्ये होतो. पण हे वासरू बघितल्या बघितल्या म्हणलं, वासरू बिन कालवड ती कुठल्या खालीतली ती पहिली सांगा.
त्या दोघांची बहीणच आहे.
बालाजीला म्हणलं तर बालाजी मला म्हणला नाही. काय बालाजी, मी काय म्हणलं, ही सिद्धापूर खाणीचीच कालवड आहे.
या बैलाचीच आहे का?
होय, कालवड म्हणजे कुठून आणली ती?
मरुड.
मरुड्यात ना.
कालवड बरी आहे का? शोभते का बैलाला?
बैलाला नाही.
आपल्याला?
कालवड तेवढी ती काही नाही घरी ठेवायची.
हां.
बाकी कमी.
ती गाय आपण लावायला होती हो.
विचार आहे की वडिलाला काय म्हणून
गायला, आता तुम्ही म्हणताय माझी गाय हिंद केसरी, भारत मामा म्हणते माझी गाय लई जोरात, पण गायला जवळजवळ 25% उजवी म्हणून 100% उजवी आहे गाय.
काय नाव कालवडीचं?
आले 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 आल्याच म्हणलं वस्ती एवढी आता तेवढी बरी वाटली मला. जरा बालाजीला म्हणलं उठ, फंड जर असतं आज
हां.
सौदा झाला असता.
सौदा ना, पैसे किती, पैशाला किंमत नाही, वस्तूला महत्व आहे.
मामा प्लॅनिंग करून गाय लावली होती.
नाही नाही, लय भारी वस्तू म्हणजे वस्तूच पडली.
वायबल होऊ दिला नाही गडी.
हा.
गडी दुसऱ्या ताब्यातला होता.
हा, कितीला बसली हो?
काय?
कालवड.
कालवड, कालवड कितीला बसली बाबा आपल्याला खर्चासकट?
कालवड ती खर्चासकट 22,000 लागली. महिने असताना 20.
महिन्याची असताना ठरवलेली कालवड.
डिसेंबर 11 तारखेला कालवड.
तुम्ही आणून किती दिवस झाले?
आत्ता
काल किती आणले बस तुझे?
गाय जवळ होती.
बोल केली होती 4 महिने.
मग आता एपडी झाली होती द्यायची का?
नाही.
एपडी.
नावाची एपडी झाली.
नावाची नाही.
त्याचा
तुम्हाला तिथं चीज करायचं असलं तर ठेवा.
नाही, चेंज करायचं.
हा.
सांगा, तुम्हाला जेवढं काय सांगता येते तेवढं सांगा.
तुम्हाला सांगू, आता सध्या ते गायला तिथनं पुढं आता सध्या त्या गायला
तिकडं उभार जरा थोडं वासराला. त्याला परत औषध लावा. इकडे इकडे इकडे. वासराकडे रे वासरा.
7-8 तारीख असेल.
तिथं पण
कनेरी मठापर्यंत कोल्हापूर.
त्याला धुयाचं थोडं, सकाळी एकदा धुले.
घटापर्वा काय जाऊ द्या, पण कनेरी मठ कोल्हापूर पर्यंत कालवड अशी काय सुद्धा नाही, सवय आपल्या
लय बेकार कालवड लागली. सडमडीचं खोंड आणलेलं त्यावर तिथलं.
त्याच्यापेक्षा एक मी दुसरी आणल्या, 15 जणांनी सकाळपासून 10 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत झटली शेवटी हा, नाही आणलेली, पास लावून, गळ्याला पास लावून पाडून चारी पाय बांधून चालली होती याला सोलापूरला.
मोठी गाय.
डायरेक्ट एकटीच गाई चालली होती सोलापूरला.
खटकाला?
हटकाला.
अरे हो.
तुमच्या पाहुण्याचीच.
हं.
त्या हे जे.
सदा मंगडूकर म्हणून नाही का, त्यांच्यातलीच.
हा. सदा मंगुडकर पाहुणं
हा, त्यांच्याजवळ ती गाय आता माझ्या घरी आहे. ती बघायला आलती एक 4 दिवसांनी. त्यांना सांगितलं आता काय येऊ नका, एक 8 दिवस जाऊ द्या, तुम्ही कोण यायची या बघाय. गाय जर नाही बोलवल्यावर जर बोलवायचं राहू द्या, मी जर गाडी तिथं हरण वाजवलं कालवड तिथं उठून उभा राहिले पाहिजे.
किती आता हे?
पहिला आत्ता गाप गेल्या माझ्या, त्यांना बैल सुद्धा धावता आला नाही.
बरोबर.
हे गाय सर सुटली हल्ली त्यांच्यापासून 8-8 दिवस घावत नव्हती. आज ती गाय माझ्या माग मोकळी इथे. बनकर साहेब परवा आलं तर गुरु सर्व हिंडाय सोडली होती. आणि मी जरा खाली बसलो मोबाईलवर काय तर बघत बसलो आणि बघत ती आली. तेवढ्या गुरातनं कालवड तिथनं हल्ली होती. ह्यांना झाडावर चढू का कशावर एवढी पळाली ह्यांना काहीच कळालं नाही. मरलू म्हणली परत जोरात हाक मारल्या गायला, नुसतं लांब ना हाक मारली होती. उठले आवाज आले.
डायरेक्ट अंगावर.
हा, नुसतं नाव गाईच नुसतं भिंगरे काय झालंय महागार फिर म्हणले गाई तिथनं महागार आली.
मामा, कालवड कोणत्या बैलासारखी कोणत्या गाईसारखी होईल?
हे तुम्हाला सांगू आता ही आता सिद्धापूर तुमची खान जुनी आहे ना, जुना बैल जी गुरुजीचा मोठा बैल जी होता त्या बैलाचं तोंड ह्या गाईला आलं, बॉडी तोंड
आतापर्यंत तुमच्या नजरेत बघितलेल्या.
काशीद गुरुजीच्या बैलाचं.
काशीद गुरुजीच्या बैलाचं जी शिर्यार जी ठेवून कानाची चेहरा ह्या बैलाला आतापर्यंत तुमची सिद्धापूर खान म्हणत ना, ती एवढी आता मान्य करतो मी सिद्धापूरची खान.
आता मान्य करणार.
हा.
एवढ्या दिवस मान्य करत
ही एक हे नाही, एवढ्या दिवशी वेगळं नाही.
जेव्हा काय वाटलं ते बोलू दे की. हा.
नाही, माझ्या डोक्यातच बसलं नाही तर काय होणार?
हा. म्हणजे बे दिसत नव्हतं ना.
हा, तो बैल बघितला ना आम्ही स्वतः 3 पायावर बैल गुरावर सोडत होतो, 3 पायावर.
जवळ्याला मेलेला.
हा, मेलेला बैल.
हा.
काय बैल होता त्या बैला रगात नव्हती, म्हणजे 100% कॉपी आली इकडे, 100%.
रगात आहे त्या बैलाच. मामा पाऊस पडू द्या, भर पावसात सुद्धा तिचा थाट खाली नाही.
ती बघाय तिचं लक्ष बघा.
रोबाब रोबाब बघाय, पाय जुळवून नजरच काम नाही बघा त्याचा.
सर्व आले आले बालाजीला म्हणलं की सिद्धापूर खान ही, खरी खान ही ओरिजिनल.
जरा सगळं खाली काय ते बघायचं. नुसतं
बाकीच काय झालं?
बर मामा, तिला व्हायरल करायची का नाही?
करू नका व्हायरल.
व्हायरल कराय कधी करायची? कनेरी मठावर.
हा.
डायरेक्ट ऑन the spot वास्तव.
हा.
वास्तव व्हायरल.
का कनेरी मठावर न्यायची? महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा जगातलं प्रदर्शन, माणसावर प्रदर्शन आहे, जनावरावर नाही. फक्त एकच प्रदर्शन आहे. मी स्वतः गेलो, मला अनुभव आहे त्या प्रदर्शनाला.
होय बालाजी, कुठं काढायची तिला?
पाच जिल्हे- कनेरी मठ. 5 जिल्ह्याचे डॉक्टर असतील कनेरी मठावर.
हा.
आणि त्यांच्या मठातला किंवा त्यांच्या गावातला एकही माणूस त्या कमिटीत नाही.
समजा हे तुम्हाला अभ्यासात बसलेल्या कालवडीला कनेरी मठावर जर लक्ष नाही दिलं तर मग पुढचा अनुभव काय तुमचा?
नाही. 100% ही फेलच जात नाही. याला ह्या मठावर बैलच पाळायचा, खिलार पाळायचं बंद करीन मी.
हा, नाही सोडा.
कारण तिथला निर्णय मी बघितला, लोकांनी वशिलाही तसला बिलकुलच नाही तिथं, काय नाही.
नाही.
हे हे. महाराज त्याच वेळेस सांगितलं, दिघे साहेबांनी ते व्हायरल केलं नाही.
हा, म्हणजे तिथल्या व्हिडिओ काय आल्या नाही त्या?
नाही, कुठंच केलं नाही आधी त्यांची इच्छा, त्यांच्या त्यांच्या हा.
हा, हा. बरं बरं, त्याचं त्याचं काम जे
चॅनलवाले ज्याची त्याची इच्छा. पण तिथं त्या महाराजनी शब्द दिलाय, जगाच्या पाठीवर एक नंबर प्रदर्शन, गोरगरिबाला न्याय मिळणार फक्त कनेरी मठ असं म्हणून सांगितलं.
मग तो शब्द कोण रेकॉर्ड करून व्हायरल केला नाही का?
ते काय झालं, मी माझा मोबाईल चालू त्यांचा चालू आहे शूटिंग म्हटलं ते चॅनल येईल वाटलं मला.
येईल वाटलं.
हा, म्हणून मी केला आणि मी स्वतः केला असता.
पण त्यांचं काय मी बैल धरल्यामुळे मला करता आलं नाही आणि त्यांनी ती बाहेर आतापर्यंत कुठंच व्हायरल केलं नाही.
मामा
कनेरी मठाच काहीच कुठल्या चॅनलवर आहे का बघा. स्वतः होती, 3 दिवस होती, 4 दिवस होती त्या गावामध्ये.
आपल्या चॅनलकडून असं काय त्रुटी आढळली?
तुम्ही आला असता म्हणजे सर्वीकडे आज सर्व पूर्ण जगाच्या पाठी सर्वीकडे जाहीर झाला असता.
मग तिथल्या कोपराना कोपरा टाकला असता.
टाकला असता. पूर्ण जे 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 काय काय जे घडलं ना पूर्ण टाकलं असतं A to Z.
म्हणजे आपल्या चॅनलच्या कामगिरीनं काय असेल मागं ठेवले असं नाही.
हो, गेल्या वर्षी त्यांचं 51,000 चॅम्पियन्स होतं. पण त्यांनी शब्द दिला पुढच्या वर्षी 1,01,000 असणार म्हणला चॅम्पियनला.
त्यावेळेला तिथं आलेल्या मीडियावाल्यांना फोन करून विचारलं नाही का ही गोष्ट तुम्ही टाकली नाही म्हणून?
नाही, मी 2 वेळा बोललो की स्वतः देगे साहेबाला फोन केला, म्हटलं माझं तर फोटो जरा टाका बैलाच, म्हणलं बाकी राहू द्या, म्हणलं मला टाका वैयक्तिक तरी सुद्धा टाकू शकतो.
जाऊ जरा पाठी दे शांत बसून.
कनेर म्हटलं न्यायची आपली.
शी एक नंबर सांगतोय, दोन कालवडे कनेरी मठासाठी आता एक ठरली होती, आता ही एक दोन झाली. मारोळीच्या पाटलाची एक कालवड आणि ही एक कालवड, पण तशी ही कालवड आता तिला सर्रस त्या कालवडीला चॅम्पियनसाठी हीच उतरणार त्या मैदानात, आज मी सांगतो. आणि ही शब्द जर अविनाश लांडग्याचा जर फेल गेला, खिलार पाळायचा बंद करेल अविनाश लांडगे, इथून पुढं कधीच पाळणार नाही.
बघा.
हो, कधीच पाळणार नाही. कारण मला स्वतःला अनुभव आला, मी 3 दिवस होतो. 3 दिवस त्या मठावरती होतो, 3 दिवस जनावर <coughs> सर्व प्रदर्शन त्यांचं कसं चालतंय काय सर्व 3 दिवसात बघितलं, अभ्यास घेतला. एक नंबर गोरगरीबाला जे जी वस्तू आहे त्यालाच न्याय आहे. माणूस किती करोडपती असू द्या त्याला किंमत नाही तिथे.
नाही.
हा, बाकीच्या ठिकाणी कसं आहे, माणसाला किंमत आहे, माणसाला नंबर आहे, जनावराला नाही.
बरोबर.
पण त्या मठावर मात्र 100% म्हणण्यापेक्षा 101%.
त्या मठाचा अनुभव तुम्हाला किती वर्षाचा आहे?
अनुभव तसं गेले पाठीमागच्या वर्षी काय गेलो नव्हतो, त्याच्या अगोदर एक वर्षी गेलतो, रिकामं गेलतो जोडीदारासमोर. त्यावेळेस सुद्धा सत्यच प्रदर्शन झालं. हो, त्यावेळेस सुद्धा एक नंबर जी वस्तू आहे त्यालाच नंबर मिळणार.
बरोबर.
हो.
मग आता सुद्धा ते झालंय.
झालं, हो, 100%. कर्नाटकची एक कालवड एक नंबर होती.
तुम्ही मगाशी म्हटला जगात जे प्रदर्शन होतात ती माणसावर होतात असं तुम्ही म्हटलात, त्याचं कारण काय?
त्याचं कारण काय, जे ज्याचा वशिला ज्याचा पैसा त्याचं प्रदर्शन.
मग आता प्रत्येक जण चॅनलमधून फोन करतोय व्हिडिओ फोटो बघून, राजसाहेब आम्हाला प्रदर्शनासाठी गाय पाहिजे, मग आता नेमकी आता त्यांना कोणती द्यायची आपण?
त्या प्रदर्शनाचा एक विषय आहे, एक मूळची जे आपली खिलार गाय होतोय ना, आता आपल्या काळाच्या अगोदरची, म्हणजे थोडक्यात भारत मामाची किंवा भारत मामांच्या वडिलांची, त्यावेळेस मूळची मेन खिलार कुठली होती आणि त्यामध्ये ही खिलार जी मिक्स ब्रीड जी होत आली आहे, ती सर्व ब्रीड मिक्स खिलार आहे. आता थोडक्यात आपलं शेतीतलं उत्पन्न, आपलं माणसं म्हणा शेतीतलं उत्पन्न फक्त एक खपली गहू कसं राहिले, ओरिजिनल म्हणले म्हणजे ओरिजिनल खपली गहू राहिले. ती सोडलं का कुठलं आपलं ज्वारी खाणार धान्य कुठलं आहे का ओरिजिनल?
नाही नाही.
नाही. तसं ह्या खिल्लारचं जी ओरिजिनल खिल्लार जात कोणती आहे तर त्या मठावाल्या महाराजांना किंवा त्यांच्या विभागांना त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी मेन जी खिल्लार कशाला म्हणतात ती त्यांना माहिती आहे, म्हणून ती त्यांनी ती प्रदर्शन ठेवलं. आता काजळी खिल्लार, पण कुशी खिल्लार हे ज्या अगोदर मी एक जरा 50 वर्षांनी तुम्ही मागं जावा. किती वर्षां?
50.
50 वर्षांमाग, 50 ते 60 वर्षांमाग. त्यावेळेस खिल्लार गाया कसल्या होत्या? त्यावेळेस चित्री गाय कुठं, कोशी गाय कधीच बघायला मिळत. एक तर तांबडी,
एक रंगी.
हा, एक रंगी तांबडी, ती हरणी आपण म्हणतोय, आणि पांढरी.
हां हां
ही कोशी जी आली ही नंतर ही ब्रीड मिक्स आहे.
मिक्स.
त्या महाराजांनी स्वतः त्याने ते लय त्यांनी सर्व सविस्तर म्हणजे
म्हणजे मोरका नाही, मिक्स आले.
मिक्स आलं. त्याने 15-20 मिनिटं ती सर्व वाच म्हणजे भाषणामध्ये सांगितलं, पण ती बाहेर पडलं नाही. ती पडाय पाहिजे होतं, पण बाहेर पडलंच नाही.
नाही का?
हा. काजळी तर त्यांनी गटच ठेवला नाही तिथं.
म्हणजे त्यावेळेला सगळा उलगडा झालाय म्हणा की.
सर्व झाला तिथं पूर्ण.
पण तो उलगडा प्रसारित झाला नाही.
नाही.
मग आता यावर्षी जाऊया आपण.
या वर्षी जायचं तर ते परत मला म्हणजे एक वर्षी गॅप पडलं, मला माहिती नाही. नाही जर मला माहिती असतं तुम्हाला स्वतःला चॅनलवाले इथे येऊन गाडीवर नेला असतं जायचं.
खरं.
हो, पण
तुम्हाला जर खात्री असेल मामा ह्या चॅनलची, तर ह्या चॅनलला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी आठवणीत राहू द्या फक्त.
नाही, इथून पुढे राहणारच, पण कनेरी मठ पण कनेरी मठ एक कायमस्वरूपी तुम्ही बाकीचं प्रदर्शन तुम्ही कॅन्सल करा एखादं.
सत्यता बाहेर पाडायची असेल.
पण कनेरी मठाला कसली जर अडचण आली, तुमचं काम थांबवायचं, पण मठावरती जायचं.
नक्की.
नक्की.
ठरलं.
हा, काही असू द्या, काही असू द्या.
बांधर बी तसं करणार.
मामा, पण ह्या कालवडीला कनेरी मठला घेऊन जाण्यासाठी आपल्याला मनुष्यबळांची गरज आहे बरं का ह्या कालवडीला.
काय नाही, आपण सवय लावू सांगतो मामाला, तर सवय लावा हिला काय नाही, फक्त मामाने किंवा कोण जी जाते ना जवळ, एक पार्लेचे एक बॉक्स आणून ठेवायचं.
कनेरी मठ
महिन्यात मामाच्या महाग कालवडा असं गावातनं जर चालले तर मामाच्या महाग कालवड आली पाहिजे. हा. दररोज सकाळी पार्लेच 2 पुढून, संध्याकाळी 2 पुढं चारायचं. सकाळी उठलं हात फिरवायच्या अगोदर ती करायला, नंतर हात फिरवायचं.
चालते.
हाताखाली आलीच पाहिजे.